श्री स्वामी समर्थ. ध्यानावस्थेत स्वामींचे अप्रतिम दर्शन घडते हा माझा अनुभव आहे. एक सत्य सांगते की त्यासाठी निर्विचार अवस्थेत आपले मन सतत राहावे लागते. एक साधक मला प्रश्न विचारत होता की ही निर्विचार अवस्था प्राप्त व्हावी म्हणून काय साधना करावी, कारण ही निर्विचार अवस्था खूप प्रयत्न करूनही प्राप्त होत नाही आणि त्यामुळे मनासारखे ध्यानच लागत नाही. ध्यानाला बसले की कित्येक प्रापंचिक संदर्भ, अनेक प्रकारचे विचार तीरासारखे घुसतात. शरपंजरी पडलेल्या भीष्मासारखी ध्यान करताना अवस्था होते. साधकाचा प्रश्न हा खरे तर त्याच्या एकट्यापुरता मर्यादित नसून ही अनेक साधकांची मानसिक अवस्था आहे. त्यांची मला पूर्ण जाणीव आहे. ह्याचे सहज सोपे उत्तर एवढेच आहे की मनात प्रत्येक क्षणी घुसणाऱ्या ह्या विचारांना हुसकावून लावण्याचा एकमेव उपाय म्हणजे स्वामींच्या नापा नामाचा जप आपल्याला ऐकू येईल अशा स्वरात उच्चारत राहायचा. जसे जसे स्वामीनाम घुमू लागेल तसे तसे विचार निष्प्रभ होत जातील. सूर्य उगवला की असह्य काळोख जसा क्षणात वितळतो तसा विचार आपोआप वितळायला जातो. त्यासाठी मन मात्र स्वामींशी एकाग्र करण्याची सवय आपल्याला लावावी लागते. भोवतीचे प्रापंचिक प्रश्न कुणाला सुटलेले नाहीत. त्यासाठी करीत असलेल्या प्रपंचातले मन प्रथम काढून घेणे आवश्यक आहे. मीपणा सोडला की प्रापंचिक प्रश्न सुटतात हा अनुभव घेण्यासाठी मीपणाची आंधळी त्वचा प्रथम सोलावी लागते. ती सोलून काढणे अजिबात कठीण नाही, फक्त मनाचा निर्धार हवा. एका क्षणात मीपणा संपतो. ज्यांना ध्यानाला बसल्यावर प्रपंच आणि इतर नको असलेले संदर्भ आठवत राहतात आणि ध्यान लागत नाही त्यांनी मनाशी खूणगाठ बांधावी. हा जन्म मीपणाला सोडून काढण्यासाठी प्रथम घालवूया. पुढल्या जन्मी त्याच्या पुढल्या जन्मी तरी मीपणा संपेल. तो जन्म ध्यानाचा एक लक्षात ठेवा. स्वामी तुमची नित्य परीक्षा पाहत असतात. त्या परीक्षेत पास व्हायचे असे मनापासून वाटते का हे आपल्या मनाला प्रथम विचारा. त्यासाठी स्वामीनामाचा प्रथम ध्यास घ्या. अष्टप्रहर स्वामीनामात राहा. कदाचित हा जन्म त्यात सरेल, त्यानंतर कदाचित पुढला जन्म ध्यानाचा प्राप्त होईल.